समजलं असेल की बाबा सगळ्यात अगोदर ॲक्युरेट अलाइनमेंट. तुम्ही म्हणताल नाही नाही राव, तुम्ही काय थापा मारता, आमच्या इकडं सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला फिरत होती. ठीक आहे, किती टक्के लोक आहेत, किती छातीठोकपणे समोर आले. दुसरे म्हणते हे गट नंबर आहे आमच्याकडे, त्या आधीच याद्या होत्या. एक्झॅक्ट शासकीय संकेतस्थळावरती गट नंबर अपलोड झालेली यादी आणि के एम झेड फाईल सांगा बरं किती जणांकडे होते. ते म्हणतात राव होती राव आमच्याकडं, पण असं आमच्यापुरतं आमचं बरोबर निघलं, पण जे पार डिग्रजपासून बांद्यापर्यंत निश्चितच डोंगर दऱ्यात आज समजा कुठंच व्हॉट्सअप किंवा गुगल पोचलेलं असं नाही, पण निश्चितच एवढं छातीठोकपणे नाही का भर बाजारात येऊन आमच्याकडं अशी धाटणी असते बोलायची, कबुली द्यायची, एकमेव माणूस आहेत तुम्ही. आणि हे जर का खोटं निघलं तर मी आत्तापर्यंत सगळं बोललेलं खोटं आहे असं समजा आणि अनसबस्क्राईब करून तुमचं तुमचं आपलं जे काय डेली रुटीन आहे तिकडं आपलं लक्ष घाला, नाहीतर तुमचं वाटोळ होईल. लक्षात आलं का? आणि जर का तुम्ही ह्याच्यामध्ये म्हणणार म्हणत असाल की हे सगळं खरं आहे की विशेष घटकांकडंच, ठराविक घटकांकडंच ह्या माहितीचा गाभा होता, भलेही ते सगळे असतील, पण कुठल्याही प्रसारमाध्यमाकडं किंवा कुठल्याही वृत्तपत्र समूहाकडं किंवा कुठल्याही इन्फ्लुएन्सरकडं, म्हणजे गुगल असेल, फेसबुक असेल किंवा कुणी असेल, ह्यांच्याकडं असली नसली तरी छाती ठोकपणे प्रसारित करणारं जर व्यक्तिमत्व कोण असेल तर तुम्ही एकमेव आहेत. आलं लक्षात? आणि राहिली गोष्ट दुसरी की तुम्ही म्हणताल की के एम झेड एक एकाकडे होती, गट नंबर एकाकडे होते, किंवा एक लक्षात घ्या सदोदित अविरत तुम्ही म्हणताल शक्तिपीठ, शक्तिपीठ नाही, तुम्ही पार तुम्ही ह्याचं सुरत चेन्नईचं आमचा जो पट्टा आहे नगर जिल्ह्याचा दक्षिण भाग ते अक्कलकोट कर्नाटक बॉर्डरपर्यंत अगदी म्हणजे विशेष खोल. लक्षात आलं का? म्हणजे मला हे नाही म्हणायचं की बाबा मी सर्वज्ञात आहे. एकच लक्षात घ्या की आशय ओळखून घ्या, आशय कळतो का तुम्हाला? भाताची परीक्षा फक्त ह्याच्यावरून करायची असते, सगळा भात बघत बसायचा असतो, शेतावरनं भाताची परीक्षा म्हणजे काय की माझं मूळ उद्दिष्ट काय होतं की शेतकऱ्यांना जागे करायचं. लक्षात आलं का? आमच्या इथं आम्ही काहीतरी थोडंसं चुकीच्या गोष्टींवरती निर्बंध आणायचा प्रयत्न केला, तिथून पुढं आमच्यासमोर हे सगळं आलं तर आम्ही हे तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न केला. मग त्याच वेळेस चुकीच्या घटना समोर आणताना आमचं काय ठरलेलं आहे की बाबा नो प्रॉफिट नो लॉस, जमीन माझी असो अगर आणखीन कोणाची गरज पडो तर तिथं जे काय प्रकल्प उभारणी खर्च आहे तो आपलं समजा सी एन जी पंप टाकायचा तर समजा किती ऐंशी लाख रुपये खर्च, तर किती आम्ही चार हजार लोक गावातले बाहेर आहोत समजा उद्योजक.
चारशे, सॉरी चार हजार नाही, चारशे आमच्या गावातले, तर किती पर हेड आलं असतं, लक्षात आलं का? म्हणजे इथून आमची सुरुवात होती, लक्षात आलं का? मग तुम्ही म्हणणार की बाबा अहो नफा तोट्याचा काय विषय, लक्षात आलं का? किती लागणार होते ऐंशी लाखाला चारशेने जर भागलं तर ऐंशी लाखाचा ऐंशी हजार आणि आठ हजार, आठ हजार गुणिले माझ्या अंदाजाने त्यात परत चारने भागायचं, म्हणजे माझ्या अंदाजाने चारशे लोकांमध्ये दोन दोन हजार का किती बघा बरं, ऐंशी लाख चारशे जणात म्हणल्यावरती किती येतो दरडोई, ऐंशी ऐंशी हजार का, आठ लाख त्यानंतर ऐंशी हजार, हां वीस वीस हजार रुपये काहीतरी खर्च येत होता, लक्षात आलं का? आता वीस हजार रुपये कशाला लागत नाहीत आपल्याला, बड्डे केला किंवा काही जरी केलं, सप्ताह म्हणा किंवा काही जरी छोटा मोठा एखादी टूर जाऊन आलो आपण कुठं दोन तीन दिवसाची, तर वीस हजार रुपये लागतात, प लक्षात आलं का? पण आमचं ध्येय धोरण कसं होतं, अभ्यास केला होता आम्ही की बाबा पुण्यावरून निघालं तर धाराशिवला किंवा इकडं सोलापूरला पोचूसपर्यंत, मध्ये कुठं आहे तर अहमदनगरला होता नव्हता, आणि इकडं टेंभुर्णी आणि ह्याच्याजवळ काय म्हणतात त्याला इंदापूरजवळ, आत्ता बार्शीत झाला, पण तीन वर्षा अगोदरच चाललेलं आमचं गणित, लक्षात आलं का? की बाबा तो मधला जो पट्टा आहे कुठं बार्शी कुर्डवाडी रोडला आमच्या डाव्या बाजूला शेंद्री मार्गे भूम रोडला आमचा तो आम्ही पंचक्रोशीचा आशय ठरवलेला. आत्ता जिथं हे आपला चालला आहे काय नाव सुरत चेन्नई एक्सप्रेसवे, तर आता जो तिथं पेट्रोल पंप आहे त्या पेट्रोल पंपाच्याच लगोलग किंवा काय कसं चर्चा आणि ती आमचं ठरणार होतं, लक्षात आलं का? तर हे सगळ्या पार्श्वभूमीवरती अर म्हणलं ही लय मोठा नाही का.